खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिरात सूर्योदय किरणोत्सव आणि शून्य सावलीची पर्यटकांनी घेतली अनुभूती. खिद्रापूरमधील ऐतिहासिक कोपेश्वर मंदिरात शिवलिंगावर सूर्योदय किरणोत्सव पाहण्यासाठी असंख्य भाविक जमले होते. सकाळी 6 वाजून 27 मिनिटांनी सूर्यकिरणे मंदिरातील शिवलिंगापर्यंत पोहोचली तर कोपेश्वर मंदिराची वास्तुकला चालुक्य शैलीची एक उत्कृष्ट नमुना असून एक उत्कृष्ट कोरीव काम करणारी रचना ज्यावर गोलाकार आहे त्यावर त्या ठिकाणी दुपारी शून्य सावलीचा अनुभव पर्यटकांनी घेतला. सूर्य वर्षभर पृथ्वीच्या उत्तर आणि दक्षिण भागाकडे सरकत असतो, त्यामुळे वर्षातून दोनदा तो कर्क आणि मकर रेखा या दरम्यानच्या ठिकाणी थेट डोक्यावर येतो, ज्यामुळे शून्य सावलीची घटना घडते. किरणोत्सवाचा पवित्र विधी भाविकांना आध्यात्मिक ज्ञान आणि सांत्वन देतो असे मानले जाते. महाराष्ट्रातील कोल्हापूरजवळ वसलेले कोपेश्वर मंदिर त्याच्या आश्चर्यकारक चालुक्य वास्तुकला आणि गुंतागुंतीच्या कोरीवकामासाठी प्रसिद्ध आहे. मंदिराच्या गर्भगृहात दोन लिंगे आहेत, एक शिवाचे कोपेश्वर म्हणून प्रतिनिधित्व करते आणि दुसरे विष्णूचे धोपेश्वर म्हणून प्रतिनिधित्व करते. सकाळच्या वेळी मंदिर जपाच्या आवाजाने आणि अगरबत्तीच्या सुगंधाने जिवंत होते. अभिषेक समारंभासह विविध विधींमध्ये भाविक सहभाग घेतात, जिथे शिवलिंगावर पवित्र पाणी, दूध आणि इतर नैवेद्य ओतले जातात. या समारंभाचे मुख्य आकर्षण म्हणजे जेव्हा सूर्याची पहिली किरणे स्वर्ग मंडपावर पडतात त्यावेळी सुंदर कोरलेले खांब आणि शिल्पे प्रकाशित होतात. Bureau report, SBN Marathi, Khidrapur.